मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे ज्यामध्ये जोडीदाराची उणीव ही काय असते ना ते सांगितले आहे. म्हातारपणीतील एकटेपणा सांगणारी ही कथा तुम्ही नक्की ऐकावी. तर मित्रांनो, संध्याकाळचा फेरफटका मारून शंकरराव घरी आले. अजून तर पायातले बूट पण काढले नव्हते. तोच सुनेने विचारले, बाबा तुम्ही आज रात्रीच्या जेवणात काय खाणार? कारण आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. अच्छा, शंकरराव स्वतःशी लुटपुटत म्हणाले, आज तर रविवार नाहीये, कोणाचं लग्न पण नाहीये, बहुतेक कोणाच्या तरी वाढदिवसाची पार्टी असेल. जाऊ दे, मला काय करायचंय या वयात. आपल्या विचारांना झटकत त्यांनी त्यांचे बूट रॅकवर ठेवले आणि सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला दोन पोळ्या बनव, मी दुधाबरोबर खाईल त्या. बाबा, सकाळच्या तीन पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेने आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं. पण सुनेचे म्हणणे शंकररावांना समजले होते. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल. आज सकाळी पण सुनबाईंनी मिठाची भाजी न बनवता तिखट मसाल्याची भाजी बनवली होती. त्याचे आत्तापर्यंत त्यांना आंबट ढेकर येत होते. ह्या वयात पोटाला सांभाळणे म्हणजे एखाद्या बिघडलेल्या मुलाला सांभाळण्यापेक्षाही कठीण काम असते. ते सुनबाईंना म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या नाही खाऊ शकत. तुला थोडे कष्ट होतील पण ताज्याच पोळ्या बनव. सुनबाईंना जरा रागच आला. ती लुटपुटत उठली. आत्ता दोन बनवा किंवा दहा, काम तर तितकंच वाढेल ना. कणिक भिजवा, पोळी बनवा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची चाकरी करत राहा. तिचं ते लुटपुटणं शंकररावांच्या कानावर पडलं होतं. देवा परमेश्वरा, दोन पोळ्या बनवायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितलं होतं? हद्द झाली ही. त्यांना खूप राग आला, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. राग हा तेथेच काढला जातो जेथे कोणी ऐकणारं असेल. आजकाल तर शंकररावांना जितक्या वेगाने राग येत होता तितक्याच वेगाने तो उतरत पण होता. त्यांना त्यांची पत्नी शकुंतलाबाईची खूप आठवण आली. शकुंतलाबाई असताना त्यांच्यावर कधीच शिळी पोळी खाण्याची वेळ आली नव्हती. उलटं पोळी भाजी बरोबर आणखी दहा गोष्टी असायच्या.
एखादा गोड पदार्थ, पापड, लोणचं, दही, ताक, अजून काय काय. पण आज विचार करून त्यांना वाईट वाटलं. सुनबाई राहू दे, मी सकाळच्या पोळ्या खाईन. तुला उगीचच त्रास होईल. तुम्हाला जायला उशीर नको व्हायला. तसं पण तुझ्या हातची पोळी खूप मऊ असते, चालेल मला. सुनेला तर काय मग सोन्याहून पिवळं. आवाज गोड करत सुनेने विचारले, बाबा तुम्ही चहा घेणार का? तर शंकरराव आपल्याला चहा पिण्याच्या इच्छेला दाबत म्हणाले, चहा प्यायची तशी काही खास इच्छा नाहीये, पण तू स्वतःसाठी बनवणार असशील तर माझ्यासाठी पण बनव. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते, असे म्हणून ती स्वयंपाकघरात गेली. शंकरराव स्वतःशीच लुटपुटत म्हणाले, लाखोंची संपत्ती आज पण माझ्याजवळ आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर केलं नाही. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू, माझ्यानंतर तुझंच आहे सगळं. बँकेच्या खात्यात पण खूप सारे पैसे होते. तरी पण जर एका चहाच्या कपासाठी आणि दोन ताज्या पोळ्यांसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणींशिवाय काहीच नाही. शकुंतलाबाईच्या आठवणीने शंकररावांच्या डोळ्यात अश्रू चमकले आणि ते गालावर ओंघळले. शकुंतलाबाई असताना घरातलं कसलंच काम त्यांनी केलं नव्हतं. फक्त आर्थिक जबाबदाऱ्या सांभाळणं एवढीच त्यांची जबाबदारी होती. फक्त आर्थिक जबाबदाऱ्या सांभाळणं एवढीच त्यांची जबाबदारी होती. त्यांच्या कपड्यांच्या दुकानाने त्यांना नेहमीच साथ दिली आणि शकुंतलाबाई तर त्यांच्या कुठल्यातरी पुण्याचं फळच होत्या. ते नेहमी आपल्या पत्नीला प्रेम आणि इज्जत द्यायचे, पण त्यांच्यासमोर कधीही बोलू शकले नाहीत. शकुंतलाबाईच्या इच्छा पण ते दररोजच्या धावपळीमुळे पूर्ण विसरून जायचे. शकुंतलाबाईंना वैष्णवी देवीच्या दर्शनाला पण नेऊ शकले नाही. त्या नेहमी म्हणायच्या, दर्शनाला जाऊया, पण त्यावेळेस त्यांची इच्छा पुढच्या वर्षावर ढकलली जायची. संसार आणि जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता कधी शकुंतलाबाईंच्या इच्छा मौन रूपात होऊन गेल्या हे कळलंच नाही. नंतर मुलं, संसार अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये फिरायला जाणं, मज्जा मस्ती करणं यासाठी वेळच कुठे मिळाला.
शंकररावांनी पाहिले, आरोही आणि रोहन दोघेही ट्युशनवरून घरी आले होते. त्यांनी आपल्या बॅगा खाली ठेवल्या आणि आपल्या आजोबांकडे धावत गेले. आजोबा, चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढेच काही क्षण जेव्हा मुलांसोबत ते पण त्यांच्यासारखं होऊन सगळं विसरून जात होते. शंकरराव काही बोलायच्या आतच सुनबाईचा आवाज आला, चला सोडा आजोबांना, आज आपल्याला पार्टीला जायचं आहे. बाबा येथेच राहणार आहेत. मुलांनी गळ्याभोवती मिठी मारलेली मिठी सैल पडली आणि ते आईकडे पळत गेले. आरोही सहा वर्षाची होती आणि रोहन आठ वर्षाचा होता. बस त्यांच्या सहवासात शंकरराव सगळी व्यथा विसरून जात होते. विचार करत शंकरराव बाल्कनीमध्ये आले. हलक्याशा थंड वाऱ्याच्या झुळकेने त्यांचे स्वागत केले. ते तेथे असलेल्या खुर्चीवर येऊन बसले. सुनेने चहा आणून दिला. तो ते चहा घोट पीत होते. पीत कुठले, गिळतच होते. कारण त्यात ना आलं ना विलायची, फक्त साखरेचे पाणीच होते. त्यांनी मनात विचार केला, आज सुनबाई गेल्यानंतर स्वतःच मस्त चहा बनवीन. आलं, वेलची आणि थोडीशी जास्तीची साखर घालून आणि त्याच्याबरोबरच दोन पोळ्या खाईन. पोळ्यांविषयी विचार येताच त्यांच्या तोंडची चव परत खराब झाली. पण काही उपाय नव्हता. चहाचा कप ठेवायला ते किचनमध्ये आले तर सुनेचा आणि मुलांचा कप हा धुतलेला होता. मग त्यांनीही आपला कप धुतला आणि आपली रामराम लिहायची वही घेऊन ते परत बाल्कनीमध्ये येऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडावर गेली. शंकररावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीत घातले. चार पाच मिनिटांनी त्यांच्या लक्षात आले की तुळशीच्या सुकलेल्या झाडाचं हास्य आता परत आलं होतं. ते टवटवीत झालं होतं. त्यांच्याकडे पाहून ते हसत देखील होतं. त्यांना आठवलं की शकुंतलाबाई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. आता तर संध्याकाळचा दिवा नाही ना देवघरात. माहीत नाही किती संस्कार आणि किती परंपरा त्या आपल्यासोबत घेऊन गेल्या होत्या. शकुंतला, अजून या घरात आणि मला तुझी गरज होती. तू मला धोका दिलास. सोबत राहायचे वचन तू तोडलेस आणि मला एकटे सोडून निघून गेलीस.
शंकररावांचे डोळे हे भरून आले होते. बाबा कुठे बसले आहात तुम्ही? थंड हवा सुटली आहे. तुम्ही बाल्कनीत बसला आहात तर चला आतमध्ये येऊन बसा, मुलगा म्हटला. तर ते आज्ञाधारी मुलासारखं उठून घरात आले. मुलगा, सून, नातवंड सगळे पार्टीला जायला निघाले होते. कोणी खोटं खोटं पण सोबत चला म्हणून सुद्धा बोललं नव्हतं. बाबा तुम्ही जेवण करा आणि तुमच्या औषधांच्या गोळ्या घेऊन झोपा. आम्हाला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याजवळ चावी आहे. खूपच काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय डॉक्टरला भेटूया. बी पी वाढलेला आहे. शुगरची काय स्थिती आहे हे पण जाणून घ्यायचे आहे. थोडेसे चाललो तरी दम लागत आहे. पण मुलगा म्हणतो, हे तर म्हातारपणात होतच राहतं, जास्त भ्रमात राहू नका. वा बेटा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला जरासाही वेळ नाही, पण पार्टीसाठी वेळच वेळ. डोक्यात अशा असंख्य गोष्टी चालू होत्या. पण प्रत्यक्षात त्यांनी हो म्हणत आपली मान डोलवली. शंकरराव हॉलमध्ये ठेवलेल्या खुर्चीवर येऊन बसले. आत्ता जेवणाची काही इच्छा नव्हती म्हणून त्यांनी टी व्ही चालू केला. आज व्हॅलेंटाईन डे होता, म्हणजेच प्रेमाचा दिवस होता. टी व्हीवर सगळीकडे त्याच न्यूज चालू होत्या. समोरच पिवळ्या रंगाची लाल बॉर्डर असलेली साडी घातलेला शकुंतलाबाईंचा फोटो होता. ते त्या फोटोकडे टक लावून पाहू लागले. प्रेम तर त्यांनी केलंच होतं शकुंतलाबाईंवर. आयुष्यभर केलं होतं. जीव ओतून केलं होतं. फक्त कधी बोलून दाखवलं नाही. त्यांनी टी व्हीवर पाहिले, लोकांनी लाल रंगाचे कपडे घातले होते. मोठे मोठे फुलांचे गुच्छ घेऊन लोक ग्रीटिंग कार्ड खरेदी करत होते. माहीत नाही अचानक त्यांना काय वाटले. त्यांनी आपलं पैशाचं पाकीट उचललं, घराची चावी घेतली आणि छडी घेऊन बाहेर पडले. शकुंतलाबाईंच्या आठवणीत चालत चालत ते आईस्क्रीम पार्लरजवळ येऊन पोहोचले. त्यांना दम लागला होता. त्यांच्या श्वासाची गती खूप वाढू लागली होती. ते तिथल्या एका खुर्चीवर येऊन बसले.
तेवढ्यात तेथे एक फुगे विकणारी मुलगी आली. ती म्हणाली, आजोबा, फुगे घेणार का? घरी जायचं आहे, थोडेच राहिले आहेत. शंकररावांनी पाहिले, जवळजवळ दहा बारा रंगीबेरंगी फुले होते. शकुंतलाबाईंना पण फुगे खूप आवडायचे. पण आता फुगे घेऊन काय करू? पण त्या मुलींच्या डोळ्यात त्यांना निरागसता आणि खरेपणा दिसला. त्यांनी तिला दोनशे रुपये दिले आणि फुगे विकत घेतले. त्यांना आठवले की शकुंतलाबाई घराबाहेर पडताना नेहमी पाच दहा रुपये जास्तीचे ठेवायची आणि गरजू लोकांना मदत करायची. कधी त्यांना टोकले तर म्हणायची, देवाची कृपा आहे की त्यांनी आपल्याला घेणाऱ्याच्या नाही तर देणाऱ्याच्या ओळीत उभे केले आहे आणि एक दोन रुपयांच्या बदल्यात आपल्याला लाखोंचे आशीर्वाद मिळत असतात. शंकरराव अचानक उठले आणि रस्त्याच्या मधोमध उभे राहिले. फुगे हवेत उडवले आणि जोरात ओरडले, शकुंतला, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली होती. त्यांचे पाय लडखडले आणि ते जमिनीवर धडकन कोसळले. आसपासच्या लोकांना काही कळायच्या आतच शंकररावांना या मोहमायेच्या दुनियेतून निघून गेले होते. आपल्या पत्नीला भेटायला त्यांची खूपच घाई झाली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कथा येथे समाप्त होते. मित्रांनो, आयुष्य हे खूप छोटंसं असतं, ते कधी निघून जातं ना हे देखील कळत नाही. त्यामुळे आपल्या आसपासच्या लोकांना, आपल्या जोडीदाराला नेहमी आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण आजचा दिवस हा उद्या नसेल, उद्याचा दिवस हा परत कधीच नसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कथा येथे समाप्त होते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.